नमस्कार, आज आपण पिकलेल्या केळीपासून मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी भन्नाट असा पदार्थ बनवत आहोत. पिकलेली केळी म्हटलं की ती खाऊशीही वाटत नाही आणि फेकूनही देऊशी वाटत नाही. जास्त पिकल्यामुळे ती खाल्ली जात नाही आणि खराब न झाल्यामुळे ती फेकू वाटत नाही. त्यामुळेच आज आपण या केळीपासून मस्त असा भन्नाट पदार्थ बनवत आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये 1 कप भरून इतका बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये त्याच कपने मोजून अर्धा कप इतकं दूध घालत आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही कुठल्याही एखाद्या वाटीचा वापर केला तरी देखील चालू शकतं. आता हे व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवा असा हा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स केला तर तो अगदी छान असा फुलला जातो. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटासाठी हा रवा आपल्याला दुधामध्ये भिजवून घ्यायचा. रवा भिजत आहे तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. तर इथं मी 3 पिकलेली केळी घेतलेली आहे. केळी मी सोलून घेते आणि याचे काप एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते. आता पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला अगदी बारीक आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने या केळीची मी इथं प्युरी बनवून घेतलेली आहे. हवं असल्यास हेच केळ तुम्ही एखाद्या फोर्कने मॅश करून घेतलं तरी देखील चालू शकतं. तोपर्यंत दुधामध्ये भिजत घातलेला रवा देखील अगदी छान असा फुललेला आहे. आता यामध्ये संपूर्ण केळीची प्युरी आपल्याला घालायची आहे. सोबतच आपल्याला काही साहित्य ऍड करायचं आहे. यामध्येच अर्धा कप इतकी पिठी साखर घेतलेली आहे. सोबतच पाव कप इतकं वितळून घेतलेलं साजूक तूप, 1 चमचा रोजच्या जेवणातलं तेल घेतलेलं आहे. चवीकरता अगदी थोडंसंच मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा टीस्पून आपल्याला बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा घालायचा, 1 टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे आणि 1/4 टीस्पून म्हणजेच पाव टीस्पून आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचं. व्हॅनिला इसेन्स नसेल तर विलायची पावडर घातली तरी देखील चालू शकतं. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे. सुरुवातीला मला याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट वाटत आहे. मिक्स केल्यानंतर बघूयात. एकाच दिशेने आपल्याला कंटिन्युअस 2 ते 3 मिनिटासाठी हे मिश्रण फेटायचं आहे, जेणेकरून यामध्ये असणाऱ्या सर्व गाठी गुठळ्या व्यवस्थित अशा फुटल्या जातात आणि हे मिश्रण छान असं फ्लफी बनून तयार होतं. एकाच दिशेने कंटिन्युअस याला मी 3 ते 4 मिनिटासाठी फेटून घेतलेला आहे. त्यानंतर हे बॅटर आहे ते अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती बनवून तयार झालेलं आहे. या बॅटरपासून आपण केक बनवणार आहोत. केक बनवण्यासाठी हे बॅटर मला अगदी परफेक्ट वाटत आहे. तुम्हाला जर का घट्टसर वाटत असेल तर 2 ते 3 चमचे इतकं दूध घातलं तर देखील चालू शकतं. केळी गोड असते त्यामुळे मी अर्धा कप पिठी साखरेचा वापर केलेला आहे. परफेक्ट गोडीचा केक बनवून तयार होतो. जर का तुम्हाला अगदी जास्त गोड पाहिजे असेल तर 1 ते 2 चमचे इतकी पिठी साखर तुम्ही वाढवू शकता. केक बनवण्यासाठी लागणार आपलं बॅटर बनवून तयार आहे. इथं मी केकचा गोल आकाराचा टीन घेतलेला आहे. टीनला मी आतून तेल लावलेलं होतं. त्यानंतर बटर पेपर अंथरून घेतलेला आहे. बटर पेपर नसेल तर गव्हाचं पीठ किंवा मैदा तुम्ही या टीनमधून घोळून बाजूला काढून घेऊ शकता. त्याने देखील बेस व्यवस्थित तयार होतो. तर यामध्ये संपूर्ण मिश्रण मी ओतलेलं आहे. मिश्रण ओतल्यानंतर हा टीन आपल्याला अशा पद्धतीने थोड्या वेळासाठी टॅप करायचा, जेणेकरून यामध्ये काही एअर बबल्स असतील ते बाहेर जातात आणि आपला केक छान फ्लफी होण्यास मदत होते. इथं केकचं मिश्रण या टीनमध्ये व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आता वरच्या बाजूने मी डेकोरेशन करता आणि चवी करता काही ड्रायफ्रूटचे काप ॲड करत आहे. हे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूट आवडत नसतील तर नाही घातले तरी देखील चालू शकतं. असाही केक खाण्यासाठी खूप छान लागतो. अशा पद्धतीने हा केकचा टीन आहे तो रेडी आहे. इथं मी 10 मिनिटांसाठी लो टू मीडियम हीटवरती एक कढई झाकण ठेवून प्रीहीट करून घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं मीठ घातलं आणि सेट होण्यासाठी एक छोटीशी वाटी ठेवलेली आहे. हवं असल्यास स्टँड देखील वापरू शकता. आता हा केकचा टीन मी या कढईमध्ये ठेवते आणि याच्यावरती झाकण ठेवून साधारणपणे 30 ते 35 मिनिटांसाठी अगदी लो टू मीडियम हीटवरती हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. 30 ते 35 मिनिट झालेले आहेत. याच्यावरचं झाकण काढते आणि एक टूथपिक टाकलेली आहे. टूथपिकला अजिबात मिश्रण चिकटत नाही, म्हणजे आपला केक अगदी परफेक्ट असा बेक झालेला आहे. टूथपिकला जर मिश्रण चिकटत असेल तर अजून थोड्या वेळासाठी केक बेक करण्याची आवश्यकता आहे. अशा पद्धतीने संपूर्ण केक थंड झाल्यानंतर मी कढईमधून बाजूला काढला आणि त्याला डिमोल्ड करून घेतलेला आहे. माफ करा, केक डिमोल्ड केलेली व्हिडिओ क्लिप माझ्याकडून मिस झाली. केक डिमोल्ड केला, अगदी व्यवस्थित असा टीनमधून हा केक निघाला, अजिबात कुठेही चिकटलेला नव्हता. त्यानंतर जो बटर पेपर लावलेला होता तो देखील मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की ती परफेक्ट असा आपला केक बनवून तयार झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत केक तुम्हाला मी कट करून दाखवते. आतून बघू शकता याला किती परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे. अगदी स्पॉन्जी अशा प्रकारचा आपला केक बनवून तयार झालेला आहे. हा केक अगदी पौष्टिक आहे, घरी बनवल्यामुळे हायजेनिक देखील आहे. तुम्ही देखील घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारा हा केक एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की.